नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शिवसेना राष्ट्रवादीनंतर आता मनसे देखील महायुती सरकारमध्ये सामील. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली असून आघाड्या, युत्या आणि मोर्चेबांधणीला सुरुवात झाली आहे. यामध्येच उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादीचा शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी येणार की नाही हा प्रश्न सुरू असताना आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकतंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली असून शिवसेना राष्ट्रवादीच्या पाठोपाठ आता राज ठाकरेंचा मनसे पक्ष देखील महायुतीच्या सरकारमध्ये सामील होणार असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे या संदर्भात बोलत असताना भाजपचे नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांनी अत्यंत सूचक वक्तव्य केलं असून आपली भूमिका व्यक्त केली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना महाजन म्हणाले, राज ठाकरे जर महायुतीमध्ये येत असतील तर निश्चितपणे त्यांचं स्वागत आहे. ते आमच्यासोबत आले तर आम्हाला काही हरकत नाही. आम्ही सर्व समविचारी आहोत, त्यामुळे निश्चितपणे महायुतीला राजकीय लाभ होईल असं देखील यावेळी गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. दरम्यान महायुती अतिशय आत्मविश्वासाने काम करत आहे. राज्यातील विरोधी पक्षांकडे कोणताही मुद्दा नाही, त्यामुळे त्यांच्यातील गोंधळ वारंवार दिसून येतोय असा टोला देखील यावेळी महाजन यांनी महाविकास आघाडीला लगावला आहे. एवढंच नाही तर महायुतीतील घटकांसह राज ठाकरे हे देखील आमच्यासाठी समविचारी आहेत. सरकार जिथे चुकत असेल तिथे टीका केली पाहिजे, त्यांना काम करण्यास दिशा मिळते, राजकीय ताकद देखील वाढते. राज ठाकरे यांना मानणारा मोठा वर्ग आहे, त्यामुळे ते जर का महायुती सरकारमध्ये सामील झाले तर निश्चितपणे सरकारला ताकद मिळेल आणि त्यांना देखील राजकीय फायदा होईल असं मोठं आणि अतिशय महत्त्वाचं वक्तव्य मंत्री गिरीश महाजन यांनी केल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून राज ठाकरे हे देखील आता सरकारमध्ये सहभागी होणार असल्याचं बोललं जात आहे.